नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रानबांबळी या गाव आलेलो आहोत, जे ओरस च्या जवळचं गाव आहे. इथं संतोष खोत सरांची जवळजवळ 10 ते 12 एकर बांबू शेती आहे आणि विशेषतः खोत सरांचे वैशिष्ट्य आहे की ते शेतकऱ्यांसाठी या बोरवेट आणि मानगा याचे जे कंद लागतात आणि कंदापासून जी लागवड करण्यासाठी अत्यंत गरजेचे असे जे कंद असतात ते देत असतात. नमस्कार सर.
नमस्कार.
की तुमचं या बांबू शेतीमध्ये शेतकऱ्यांसाठी जे योगदान आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही शेतकऱ्यांना कंद पुरवता.
बरोबर.
तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे मला जाणून घ्यायचं आहे.
ते आपण जर समजा कंद लागवड केली तर कंद लागवड केल्यानंतर उत्पन्न साधारण तिसऱ्या वर्षी आपल्याला तोड येते.
हां. हां हां
त्या गड्डा काढण्यानंतर लवकर उत्पन्नाचा भाग आपल्याला भेटतो.
म्हणजे लगेच तुझी कोंब येऊ शकते
हा, लगेच कोमाची निर्मिती चालू होते.
आणि वाढ पण चांगली होते का?
हा, वाढ पण चांगली होते. म्हणजे सर्वसाधारण तिसऱ्या वर्षी त्याची तोड येते.
बरोबर आहे.
म्हणून आपण आणि एक भोवर आणि एक मानगा अशा दोन व्हरायटी ज्या मार्केटात चालणाऱ्या आहेत त्या वापरलेल्या आहेत.
अच्छा, काय ना, बरं.
हा मानगा आहे आणि ही भोवर आहे.
हां, बोरवेट आहे.
म्हणजे ती पिढ्यानपिढ्या तशीच राहिली शेती.
आणि ह्या बोरवेटला हे नाही, फ्लॉवरिंग नाही
भोवर पेटलीला पिढ्यानपिढ्या नाही, म्हणजे 100 वर्ष झाली तरी त्याला काय होत नाही अजिबात.
होत नाही, म्हणजे
म्हणून ती जात वापरायची. चांगली भरीव असते, मजबूत, सगळ्या कामासाठी ती जाते.
ह्याला मार्केट आहे.
हा, मार्केट मोठ्या प्रमाणात आहे, कारण कंस्ट्रक्शनसाठी, अगरबत्तीसाठी तर खूप मोठ्या प्रमाणात.
बरं. म्हणजे शेतकऱ्यांना ह्या प्रकारची जात लागवड करणं आवश्यक आहे.
हा, मोठ्या प्रमाणात लावली तर आयुष्यातून सुखी होतील शेतकरी.
बरोबर.
हो,
म्हणजे कोकणमध्येच लावले पाहिजे का आणि वेगळ्या ठिकाणी पण?
नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणी पण होऊ शकतात.
बरं. अशा पद्धतीने सुरू आहे का लागवड आता?
हा, सुरू आहे, चांगल्या प्रकारे लागवड सुरू आहे.
10 एकरमधले कंद तुम्ही देता.
केलेली आहे. हा, सर्व कंद मी थोडे ठेवून थोडे लागवडीसाठी देतो.
बरं बरं.
थोडे
तर असं त्यांनी एका वेळी लागवड करायची ठरवली तर तुम्ही त्यांना कंद पुरवू शकणार, करू शकता.
समजली. हो, करू शकतो, करू शकतो. म्हणजे मोठ्या प्रमाणात असेल तर करू शकतो.
हां
पण मोठमोठ्या ज्या पार्ट्या आहेत त्यांनी ती उन्हाळ्यात बुकिंग करून ठेवली तर अतिउत्तम.
हां हां.
जर अचानक जर जून महिन्यात आली तर मग हे माल तो पुरत नाही.
बरं. नाही,
हा, अशा प्रकारे उन्हाळ्यात त्या लोकांनी बुकिंग केली पाहिजे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की लवकर बुकिंग करून ठेवलं की तुम्ही त्यांना पावसाळ्यात बरोबर देऊ शकाल, देऊ शकाल.
हा, पावसाळ्यात आम्ही टायमिंगला देऊ शकतो, तेवढे लोकांचं नियोजन, सगळं नियोजन करून ठेवायला भेटते.
हां, बरं. ते कंद कधी काढता तुम्ही?
हो, साधारण जून महिन्यात पाऊस चालू झाल्याच्या नंतर.
जून महिन्यात. जूनच्या
हा, पाऊस आल्याच्या नंतर म्हणजे 8 तारखेच्या नंतर सुरू करतो.
बरं, म्हणजे मृग नक्षत्रानंतर.
हा, मृग नक्षत्राला सुरू करतो.
बरोबर. तर तुम्ही जे कंद काढता शेतकऱ्यांना देण्यासाठी, तो बाबू किती वर्षाचा आलेला असतो?
तो साधारण एक वर्षातला बांबू लागतो, कवळा बांबू.
म्हणजे पहिल्या वर्षाचा.
हा, पहिल्या वर्षातला लागतो.
बर
साधारण हा सोपावाला बांबू लागतो.
बर.
हो, हा कंद काढायचा.
तो पहिल्या वर्षीचा आहे.
हा, मग ह्याला ते नवीन कंद येणार.
बर. हां. आणि किती साईज काढता त्याची ते?
साधारण 4 फूट उंचीचा आणि खोदायचा आणि काढायचा.
बर बर.
ते जून महिन्यातच.
हा, जून महिन्यातच हो. जून महिन्यात काढायचं.
दिले शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये.
समजले.
तर ते इथून तुमच्याकडून नेल्यानंतर किती दिवसात लागवड करायला पाहिजे?
साधारण आता आम्हाला आता मोठी ऑर्डर जर असेल ना तर आम्ही एका टायमिंगला नाही देत.
हां. हां, हां.
समजा 2000ची असली तर त्यांना सांगतो, म्हणजे 1-1 हजार किंवा घेऊन जाऊ आणि 2000 नेलात तर तिकडे 10 माणसं रेडी ठेवा, म्हणजे 2 दिवसात ते तुम्ही संपवून टाका.
हां. हां. संपवायला पाहिजे.
हो.
पण तोडल्यापासून किती दिवसात करायला पाहिजे?
साधारण ते 3 दिवसाच्या आसपास लागायला पाहिजे.
लागायला पाहिजे.
पण ते उन्हात ठेवायचे नाही, सावलीला.
म्हणजे नेल्यानंतर सुद्धा सावलीतच ठेवायचे.
हा, सावलीतच ठेवायची आणि लागण झाल्यानंतर मग ऊन पडलं तरी काय नाही.
म्हणजे तुम्ही ज्यावेळी कंद काढता त्याच्यानंतर शेतकऱ्याने एक 2-4 दिवसाच्या आत ती लागवड व्हायला पाहिजे.
हा, 2-3 दिवसात ती लागवड केली पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हो, म्हणून ती पूर्वतयारी उन्हाळ्यात करून ठेवायला पाहिजे
हां हां. म्हणजे आताच बुकिंग करायला पाहिजे.
हा, उन्हाळ्यात खड्डे घ्यायला पाहिजे.
खड्डे घ्यायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांची आधी सगळी तयारी पाहिजे.
हा, तयारी पाहिजे.
बांबूची शेती उत्तम प्रकारे जर करायची असेल तर संतोष खोतांचं मार्गदर्शन जसं महत्त्वाचं आहे, तर त्यांचं एक आव्हानी एक अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर ते कंदासाठीचं बुकिंग करा, जेणेकरून ती पुरवठा करण्यामध्ये त्यांना सुलभता येईल आणि त्यासाठी शेतीची मशागत पण आधी करून ठेवावी लागेल, कशा पद्धतीने करावं लागेल, हे सगळं त्यांचं मार्गदर्शन आहे. ते शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि शेतकऱ्यांना मी आव्हान करेन की खोत सरांचे जे अनुभव आहे त्या दृष्टीने अनुकरण केल्यानंतर आणि लवकरात लवकर कंदासाठी बुकिंग केल्यानंतर शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे ते पुरवठा करू शकतील आणि आपल्याला बांबू शेतीचा जो विकास करायचा आहे त्याच्यामध्ये फार मोठं पाऊल करणं आवश्यक आहे आणि ते केलं जाईल. आणि आज बांबूच्या शेतीवाडीमध्ये जो सगळ्यात मोठा जो भाग आहे तो शेती शाश्वत केली पाहिजे, चांगली टिकवली पाहिजे आणि चांगल्या प्रजातीचीच निवड केली पाहिजे. आणि संतोष खोत यांच्याकडे येण्याचा एक वेगळा असा उद्देश आहे की शेतकऱ्यांनासुद्धा कशा प्रकारचे बांबूची लागवड करायला पाहिजे याचा जो संतोष खोत सरांचा जो अनुभव आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं आज त्यांनी जे सांगितलेलं आहे ते शेतकऱ्याने अतिशय अनुकरण करण्याची गरज आहे. कारण ऐनवेळी पावसाळ्यामध्ये काही कंद मागणी केली तर ती पुरवठा करण्यामध्ये त्याच्याही अडचणी असतात आणि आपण शेतीमध्ये त्याच्या आधी काय मशागत करायला पाहिजे हे जे त्यांनी सांगितलेलं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपण ऐनवेळी पावसाळ्याच्या वेळी कंद घेतो, ती शेती तयार पाहिजे आणि तर त्या पद्धतीने तिची लागवड होऊ शकते आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न होऊ शकतं. आज मानगा आणि बोरबेट ह्या जातीची कंद पुरवण्यामध्ये महाराष्ट्रात त्यांचं अतिशय मोठं नाव आहे, ख्याती आहे आणि त्यांच्याकडून कंद घेऊन अनेक शेतकऱ्यांनी आपली शेती विकसित केलेली आहे आणि ते सफल अशी यशस्वी शेती करत आहेत आणि त्याचं फार मोठं श्रेय संतोष खोत यांना जातं. सर, तुम्हाला याबद्दल धन्यवाद देतो. तुमचं कौतुक करण्यासारखं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना त्याची शेती शाश्वत करण्यासाठी जे बहुमोल मार्गदर्शन करता ते अतिशय महत्त्वाचं आहे.